आता आपण बघणार आहोत आठवड्यांचे वार. चला तर मग सुरू करूया. सर्वात प्रथम म्हणजे पहिला वार आला रविवार, त्यानंतर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. आता इंग्रजी नावे बघूया बरं. संडे म्हणजे रविवार, मंडे म्हणजे सोमवार, ट्यूजडे म्हणजे मंगळवार, वेनसडे म्हणजे बुधवार, थर्सडे म्हणजे गुरुवार, फ्रायडे म्हणजे शुक्रवार, सॅटरडे म्हणजे शनिवार. हे झाली आठवड्याची वार इंग्रजी आणि मराठीतून. चला तर मग पटापट पाठ करूया. आता आपण बघणार आहोत मुख्य दिशा. चला तर मग बघूया मराठी आणि इंग्रजीमधून. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ईस्ट म्हणजे पूर्व, वेस्ट म्हणजे पश्चिम, नॉर्थ म्हणजे उत्तर, साऊथ म्हणजे दक्षिण. चला तर मग पटकन पाठ करूया. आता बघूया आपण मुख्य ऋतू. पहिला ऋतू आहे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. समर म्हणजे उन्हाळा, रेनी म्हणजे पावसाळा, विंटर म्हणजे हिवाळा. चला मग पटकन पाठ करूया.